4 जून रोजी लोकसभेचा निकाल लागला. ह्या निकालामध्ये काही नव्या दमाचे उमेदवार विजय झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. ठाकरे आणि पवारांनी काँग्रेसला सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये तब्बल 30 जागा मिळवल्याचे पाहण्यास मिळाले आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज निवडणूक झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले आहे. ह्यातील हाय व्होल्टेज अशी निवडणूक असलेली बीड ह्या ठिकाणी काटेकी टक्कर होताना पाहण्यास मिळाले आहे. अगदी पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीची लढत होताना पाहण्यास मिळाले आहे. महायुतीकडून ह्या ठिकाणी भाजपच्या पंकजा मुंडे ह्या उभ्या होत्या, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे उभे होते. ह्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये अखेर शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे यांचा विजय झाला, तर भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. पंकजा मुंडे यांचा पराभव का झाला आहे, ह्याचे प्रमुख कोणते कारण आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. पंकजा मुंडे ह्या बीड लोकसभेत पराभूत होण्याचं प्रमुख कारण म्हणजे बीड लोकसभेमध्ये अतिशय अटीतटीची निवडणूक झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. पहिल्यापासून ह्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहण्यास मिळाला आहे. ह्यामध्ये ओबीसीचे एक गट्टा मतदान घेण्यामध्ये पंकजा मुंडे यांना यश आले आहे, परंतु मराठा मतदान आपल्या बाजूने घेण्यामध्ये त्यांना अपयश आले असून त्यातच त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध केलेले वक्तव्य ते म्हणजे आमरण उपोषण करून आरक्षण मिळत नसते, ह्या वक्तव्यामुळे मराठा समाज नाराज झाल्याने बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी एक गट्टा उभा राहिल्यानेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचे देखील बोलले जात आहे. आपणच बीड लोकसभेमध्ये विजय होऊ असा वाढलेला आत्मविश्वास हाच घातक ठरला आहे. बीड लोकसभेमध्ये पहिल्यापासूनच सर्वांनाच असं वाटत होतं की सर्व आजी माजी नेते एकत्र करण्यात भाजपला यश आल्यामुळे बीड लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार सहजरित्या भरघोस मताने निवडून येईल हा आत्मविश्वासच ह्यांच्या अंगलट आल्यामुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचं देखील बोलले जात आहे. तर तिसरं प्रमुख कारण म्हणजे पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी अंबाजोगाई ह्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. ह्या सभेमध्ये विकास मुद्द्यावर बोलण्यापेक्षा जातीय मताच्या ध्रुवीकरणावर अधिक बोलल्यामुळे आणि ह्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले मुस्लिम विरुद्ध वक्तव्यामुळे एक गट्टा मतदान हे मुस्लिमांचं बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी उभं राहिल्यामुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचं देखील बोलले जात आहे. पंकजा मुंडे पराभूत होण्याचं चौथं कारण म्हणजे बीडची लोकसभा निवडणूक होण्याअगोदरच राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी आष्टीचे भावी उमेदवार म्हणून सुरेश धस यांच्या नावाची घोषणा केल्यामुळे पंकजा मुंडे यांच्या बाजूने असलेले आष्टीतील अनेक दिग्गज नेते नाराज झाल्यामुळे कुठंतरी पंकजा मुंडेंना अपेक्षित असणारी लीड ही आष्टीतून न मिळाल्यामुळे त्यांचा पराभूत झाल्याचं देखील बोलले जात आहे. या चार प्रमुख कारणामुळेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचं देखील बोलले जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.